हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं. खूप साऱ्या जणींनी व्हिडिओ एन्जॉय पण केला. एक तर ताई म्हणत होती की मी ताई 3-4 वेळा पाहिला, कारण आजी आजोबांच्या गमती जमती ज्या आहेत त्या सगळ्यांनी एन्जॉय केल्या. पण हो, त्याच्यामध्ये कमेंट काही ताईने अशाही केल्या की कानाची मशीन कधीही घ्यायची झाली तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावी, अन्यथा कानाची वाट लावचाल. तर हो, गेली जवळजवळ 4-5 वर्ष झाली असतेली डॉक्टरांकडे घेऊन जाऊन. मामाने तिला खूप चांगली, जसं ते समोर बसवतात, सांगतात किती साऊंड पाहिजे, किती ऐकायला येतं, जसं आम्ही काल करत होतो ना अशाच पद्धतीने करून तिला जवळजवळ 10 ते 11 हजाराची मशीन 4-5 वर्षापूर्वीच आणलेली होती. पण जसं काल पण म्हणत होती बघा की सगळं खोटं आहे, काय खरं नाही आहे किंवा ऐकूच येत नाही, याचा काय उपयोगच नाही आहे, जसं ते मनाला ठरवून ठेवलेलं असतं ना तसंच त्या त्या मशीनच्या बाबतीत पण तिनं केलं. आणल्यानंतर 4-5 वेळा फक्त घातली असेल, असाच आवाज मोठा येतोय मला सहन होत नाही, आवाज छोटा केला तर मला ऐकू येत नाही, तिनं ती काढून टाकली. आता तिला ती मशीन घरात कुठं आहे माहीत पण नाही. मी विचारलं आजोबांना तरी दे, तर कुठं आहे काय माहीत म्हणते. ती कधी येईल तेव्हा मी तुमच्या कमेंट आल्यानंतर मी सांगायची, कमेंट येतात मला मशीन घे, त्यावेळेला पण नकार असायचं. पण यावेळेला म्हटलं चला त्या मशीनचं हे झालं नाही आहे पण ही तरी बघूया. मग तुमच्या दादांनी थोडंसं सर्च केलं, रिव्ह्यू घेतले आणि मग हे केलेलं आहे. आता काल जसं तुम्ही बघितलं शूट करताना तिनं घातली होती ना, त्याच्यावर तिनं घातलेलीच नाही आहे, तशीच बॉक्समध्ये आणून पॅक करून ठेवलेलं आहे. तिनं तिच्या मनाला एक समज करून घेतलेला आहे की ऐकू जर येत नसेल ना तर बाकी कशाने काही फरक पडत नाही, सगळं खोटं आहे असंच ती म्हणत असते. बाकी काही ताईने विचारले की त्याचा थोडासा रिव्ह्यू दे, कसं आहे काय आहे. आता ती वापरतच नाही तर मी तुम्हाला कसं सांगू. पण हो, जेव्हा कधी मी जबरदस्तीने वापरायला लावीन तेव्हा मात्र तुम्हाला रिव्ह्यू नक्की देईन, तो पण तुम्ही घेऊ नका सांगेन मी तुम्हाला, अन्यथा तुमचे पैसे पण विनाकारण वेस्ट जातील. आज ना छोटी मोठी जी क्लिनिंग आहे, कारण जसं म्हणलं आम्ही सौंदतीला वगैरे जाणार आहे, त्यामुळं एक एक चादरा वगैरे बेडशीट वगैरे हे चेंज करायचं. इथं आजी असते, आजी यायच्या आधीपासून ही धुतलेलं नव्हतं बेडशीट वगैरे, कारण इथं वापर कोणाचाच जास्त नाही आहे, त्यामुळं मग मी ते पण काढलेलं आहे क्लिनिंगला. सगळ्यात हायेस्ट कमेंट म्हणजे ही होते ना कमेंट शो, ती म्हणजे तुझ्या बोटातील अंगठ्या ज्या आहेत त्याच्याबद्दल बनव व्हिडिओ, ते सांग माहिती. तर मी छोटी मोठी परवा माहिती सांगितलेलीच आहे, पण आता अजून एकदा त्या ताईंसाठी सांगते की ह्या ज्या अंगठ्या आहेत ना, एक जो मधल्या बोटातील जी आहे ती केतूची आहे आणि दुसऱ्या बोटातील जी आहे ना पुष्कराज, तो व्यवसायासाठी, कारण तुमच्या दादाचे जे काही फॅब्रिकेशन व्यवसाय आहे ते माझ्या नावावरती आहेत, त्यामुळे त्या व्यवसायासाठी आम्हाला खूप दिवसापूर्वी सांगितलेलं होते की बाबा काम कोणी करू दे पण यांनी घालावं. आम्ही असंच दुर्लक्ष करायचं, जाऊ दे जाऊ दे. मग तसंच योगायोगाने एक दिवशी गेल्यानंतर ते म्हणले आपलं तुम्ही घाला, म्हणून ती घालण्यात आलेली आहे. बाकी जर तुम्ही रिझल्ट म्हणाय गेला तर सांगते, व्यवसाय जर दादाचे बघायला गेले तर 2017पासून चांगले आहेत. म्हणजे अपडाऊन असतं, व्यवसाय म्हटले की अपडाऊन असतं, पण चांगले आहेत, काही टेन्शन नाही, किचकिच नाही, काहीही नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला आता मी हे द्यायचं म्हटलं की बाबा तू याच्याबद्दल माहिती सांग, ते सांग, तर त्याचा मला अनुभव, सगळे चांगलेच अनुभव आहेत, त्यामुळे मी तुम्हाला वेगळा काय अनुभव देऊ शकत नाही. पण हो, जर तुम्हाला वाटत असेल की अनुभव घ्यायचा आहे, बघायचं असेल, तर ते स्वतः बघणं पण गरजेचं आहे की बाबा कसं आहे, काय आहे. तुम्हाला स्वतः जर अनुभव घेतला तर तुम्हाला कळणार आहे की बाबा याचा रिझल्ट कसा आहे, काय आहे. माझ्या अनुभवावर थोडीच तुम्हाला समजणार आहे. आज ना बेड व्हॅक्यूम करत आहे, कारण आता सध्या उन्हाळा म्हणजे तोंडावरच आहे, सुरू असल्यागतच आहे. उन्हाळ्यात सगळ्यात जास्त धूळ जी आहे ती घरामध्ये येते. पावसाळ्यात नाही येत, कारण पाऊस पडलेला असतो, सगळं हे झालेलं असतं. पण उन्हाळ्यामध्ये ना आपले जे गाद्या आहेत किंवा त्या गाद्यांच्या कडचं जे काय आहे, काही असू दे कपडा, त्याच्यावरती धूळ जी आहे ती जास्त प्रमाणात बसते. म्हणून मी व्हॅक्यूम केलं. तुम्ही बघू शकता मी फक्त थोडंच फिरवले, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, आवरायचं होतं पटपट पटपट. आता मला बऱ्याच जणांनी विचारले की सौंदतीला जाताना कशा पद्धतीने जायचं, काय जायचं. तर हे बघा, तुम्ही कधीही सौंदतीला जाताना भाजी आणि भाकरी, भाजी भाकरीचा जो नैवेद्य आहे तो घेऊन जायचं. तिथं जागोजागी जिथं असतात तिथं सगळ्यांबरोबर आपले नारळ फोडायचे. बाकी तिथं बरेच जण पोळ्या वगैरे बनवतात, तुम्हाला तसं असेल तर बनवू शकता, ते मुक्कामी लोकं करतात. पण जे आता मी गेल्या वर्षी गेलती तर मी सकाळी गेले आणि संध्याकाळी आले, असं असेल तर मग आपण भाजी भाकरी नेत नाही आहे, पुरणपोळी नेत नाही. पण शक्यतो ज्यांना देवी आहे त्यांनी भाजी भाकरी, गाजर, पुन्हा कांद्याची पात असं सगळं मी दाखवेन तुम्हाला. जेव्हा कधी आम्ही जाणार आहे ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. पण मी क्लिनिंगचं का सुरुवात केली आहे, कारण मला कामाचा व्याप भरपूर आहे, त्यामुळे थोडं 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 म्हटलं करून घ्यायचं. बाकी किचन वगैरे तर सगळं झालेलं होतं. काल काही ताईंनी मला दिव्याच्या लिंक मागितलेत, काही ताईंनी मला स्प्रेच्या लिंक मागितलेल्या आहेत. तर त्या सगळ्या लिंक ज्या आहेत त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. मी डिस्क्रिप्शन बॉक्स कुठे आलं, तुम्ही माझा व्हिडिओ पाहताना जे टायटल दिसत आहे ना त्या टायटलवरती टच करा, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स जे आहे ते ओपन होईल आणि तिथे तुम्ही जाऊन क्लिक करून घेऊ शकता.
आता वरची जी क्लिनिंग आहे ती सगळी झाली. आता किटोला लावलेला आहे फरशी पुसायला. मी येऊन आता खाली आई अप्पांसाठी आणि आमच्यासाठी थोडंसं जेवण बनवत आहे. टायमिंग झालेलं आहे 1 वाजून गेलेले आहेत. आणि गरम गरम भाकरी करणार. का झुणका मी शेअर केलाय म्हणून मी ताईनं शेअर करेन ना तुम्हाला, कारण मी ऑलरेडी ही रेसिपी शेअर केलेली आहे. आता भाकरी करून घेते, कारण लेट झालेला आहे, काही शेअर करत बसणार नाही, ऑलरेडी केलेलंच आहे भाकरी वगैरे सगळं.
पुन्हा एकदा मनापासून स्वागत. 5:30 वाजलेले आहेत. मी तुम्हाला व्हिडिओ जो आहे ना तो 4च्या दरम्यान पाठवला. लेट झाला मला आज व्हिडिओ पाठवायला. 4च्या दरम्यान मी तुम्हाला व्हिडिओ पाठवला. 4:15ला जे डुलका लागलेला होता तो मी 5:15ला आत्ता उठलेले. उठल्या उठल्या जस्ट तिकडे दूध तापवायला लागले, कारण आपलं वरची तिकडे घेऊन जायचं आहे. इथे चहा ठेवलाय, चिवणं भांडी घासून ठेवलेत, निमे अर्धे घासलेत, निमे अर्धेचे. हे किचन ओटा वगैरे सगळं आवरायचं आज जसंच तसंच पडलेलं आहे. आज शरीर असं कणकणल्यागत झालेलं होतं, त्यामुळे जाऊ दे सगळं दिलं टाकून आणि निवांत झोपले. आता इथून पुढं मी सगळं हे काम खालचं आवरेल, बाकी वरचं वगैरे सगळं झालेलं आहे. पाय ना, पाय दुखत होते त्यामुळं. आणि दादा आता चाललेले आहेत भाजी पाला जे काय आणायचं आहे.
एवढा कवा प्यायचं?
ते नव्हे, आता तू काय मोसंबी खाल्ले, मोसंबी खाल्ल्या खाल्ले लगेच चहा पिऊ नको.
नग मला मस्त. नाही पेत आता.
का?
मोसंबी गार पोट झालंय.
हा, मी चहा का देऊ? काय म्हणलं, ताई जळायला लागल्या म्हणलं ना.
सुख मिळतो.
मला कधी सुट्टी आहे?
मग तुला मी मदत करू लागत नाही?
मग मदत गेली काय करायचं मला?
करतो की नाही?
मदत मला सुट्टी आहे का सांगा एक दिवस तरी?
हा, तुला सुट्टी नाही मला पण माहिती आहे ना.
मग मला सुट्टी द्या, मला पाठवा माहेर, पिटावा माझ्या माझ्या घरी.
आताच कपडे भर.
कपडे कर म्हणू नका. बऱ्याच बायका कधी कधी चिडचिड होते, कामाचा त्रास होतो, घरच्यांवरती जाळ काढणं म्हणा, काय तर बोलणं बडबडणं म्हणा, याला तुम्ही काय म्हणसाल? घरच्यांना काय संदेश द्याल?
नाही, घरच्या बघा सांगू तुम्हाला, प्रत्येकाच्या घरी त्रास असा प्रत्येक लेडीजला आहेच तो.
हा.
कारण मुलं पसारा करून ठेवतात, मिस्टराला अजून हातात सगळं नेऊन द्यावं लागतं.
हम्म.
मला तर देत नाही, तरी पण सांगतो काय.
ना भैया.
उडालं बघ.
हा.
आणि त्यामुळं काय होतं की आणि स्वतःची कामं स्वतः करावी लागतात.
हम्म.
मोबाईलवर दाबल्यावर गेलं वर.
मग काय होतं की चिडचिड होते, थोडा आरामसुद्धा मिळत नाही.
हम्म.
त्यासाठी मग कोणावर राग काढायचा? तर अशी लोकं गरीब लोकं गावतात काय.
हम्म. किंवा पोरं गावत्यात.
पोरांचं कसं आहे, पोरांचं चुकलं तर बोलता येते, कारण नवरा कराय त्याची चुकी काढून बोल काय म्हणते का, आपल्या नशिबाला आलेलं आहे म्हणायचं.
ही संदेश द्यायला लागलाय का तुम्ही?
काय
लोकांचा संसार मोडायचे काम करू नका.
काय पोराने मोबाईलवर ये मायन वर घालून
तर चिडचिडपणा करू नका.
आय आम्हाला देऊ नका संदेश, पुरुष लोकांना द्या. आम्ही चिडचिड करणार, वैताग झालाय आम्हाला, डोक्याला ताप झाला की.
बर, एकमेकांना समजून घ्या, मिस्टरांनी सुद्धा मदत करा, काय सर्व दादांनी सुद्धा मदत करू लागा.
हा, हे बोला की जरा. हम्म.
बघा कसं आहे की एकमेकांना मदत केली तर कामं लवकर होतात आणि त्याच्यानंतर थोडासा एकमेकाला आरामसुद्धा मिळतो.
हा. हा.
ठीक आहे, आपण पण काम करून येतो, मला माहिती आहे सगळ्यांनी कोणाचं काम कसं कोणाचं काम कसं.
हं.
तरी पण कसं आहे की आपल्यापेक्षा म्हणजे जेंट्स लोकांपेक्षा लेडीज लोकांना काम जास्त असतं.
हं.
तर दादा लोकांनी थोडंसं मदत केली पाहिजे आणि करा.
हं. आणि बायको किटकिट करायला घेतली तर तेवढ्यापुरतं जरा ऐकून पण घ्यावं.
आणि नाही ते तर खरं आहे. आणि माझ्यामते 99% लोक ऐकूनच घेत असतील.
नाही, घ्यावंच जरा, तिला पण राग काढायला जरा चान्स द्यावा.
नाही घेत जावा, तिला तिला तिच्या मनाला पण बरं वाटतं की मी कोणाला तर बोलले, काय माझं कोणावर तर प्रेशर आहे असं वाटतं.
मला तर लय बरं वाटत.
तो आनंद तिला द्या. काय मी तर रोजच देतो.
लांबल्या होत्या ह्या सरकत्या ह्याच्या खाली एवढे
काय? हा,
सारखं तिला घासभर घासभर सारखं काहीतरी आणून घालताय, फरक पडला का नाही?
कमी झाले का?
जा बस जा खायला.
आप्पा बसा खायला.
त्याला देऊ नको.
<laughs> नकोच मला, मला नाही आवडत.
बघायचं आता कॅमेरा बंद करून मग बघ.
कॅमेरा बंद करून म्हणू काय? कॅमेऱ्याच्या समोर म्हणती.
एवढं कट करून टाकतोस तू माहिती.
जस्ट आत्ता थोड्या वेळापूर्वीच हे पार्सल आधीच्या घरी तिकडं आलेलं आहे.
मला समोसा मिळेल?
एका ताईनं पाठवलेलं आहे मला. तिचा नंबर जो आहे तो देईन. एकदा दिलेला पण होता, बऱ्याच जणींनी तिच्याकडनं खरेदी म्हणजे केलेला आहे.
भाव बघू.
गरम आहे, गरम आहे बघा.
किती घातला?
सुंदर आहे.
10 जण आहात आपण.
कापूर जो आहे ना असा टाकून ठेवायचा.
त्यात वतायचं.
2 3 4 5.
गॅस सोडून दे.
लय वस्तू नको, आंबाट नको.
नंतर थोड्या वेळानं मस्त असा वास येतो.
आंबाट नको मग.
ते आंबट चिंबट आंबट चिंबट करत बसते.
हा, बस बस.
बस बस बस.
हे गोड असते का साखर असते?
7:30 वाजलेत आणि ह्या टायमिंगला हे लोक खायला लागलेत.
मला नको काय सॉस.
आप्पा.
हा, अगदी मस्त मध्ये आहे.
त्यातला मसाला आवडत नाही का?
ते नीट करतो या.
तेच की शेंग आवडली का?
होय होय, आवडली. <laughs> शेंग आवडली. हा.
लांबडी शेंग दाखवा बघू.
हा.
हे बघा ही शेंगा.
शेंग आहे शेंग.
आप्पा म्हणते झाड आहे.
हा, एकच शेंग आहे.
आप्पा हे कशी किलो शेंगो?
<laughs>
हे सगळे म्हणून किती आणले रे? 15 रुपयाची.
म्हणूनच त्यांनी तसं स्वस्त लावल्या. जी कवळी लुसलुशीत शेंग असते ना बारकी, ती खूप महाग आहे. 40 रुपये 50 रुपये अशी शेंग आहे ती. भाज्या आणल्या आणल्या सगळेजण बसले. आर्यनसुद्धा बसलेला, फक्त किट्टो नव्हती कारण तिचा अभ्यास सुरू होतं. आणि भाज्या आणल्या आणल्या जेव्हा तुम्ही नीट करायला बसता तर घरातील इतर मंडळी जी रिकामी बसलेले असतात ना, त्यांनी पण येऊन जर हातभार लावला तर ते काम खूप कमी वेळात होऊन जातं, कारण पालेभाजी नीट करायला खूप वेळ लागतं. मी आता ह्याच्यामध्ये आपली रेग्युलर जी मेथी आहे ती पण आणलेली आहे, थोडंसं पालक पण आणलेलं आहे. बाकी मग वाटाणा, ह्या शेंगा नीट कर, त्या शेंगा नीट कर, कोथिंबीर नीट करून निवडून ही कर. सगळ्या भाज्या ज्या आहेत ते मी धुते, चाळणीमध्ये थोडंसं पाणी गाळून घेते आणि त्याच्यानंतर एखादा कपडा, आता ही ओढणी मी त्याच्यासाठीच केली आणि ह्या ओढणीवर मला आठवलं की एक ताई म्हणत होती की तुला पण माझ्या सासूबाई सवय आहे चांगली चांगली कपडे जे आहेत ते अशी काढायची आणि तू एवढी चांगली ओढणी जी आहे तिथं वापरलेली आहे, कारण मी वापरत नाही जास्त करून आणि पुन्हा सुद्धा आपण कधी वाटलं तर वापरू शकतो. आता बघा फॅन चालू केलेला होता, म्हटलं झोपेपर्यंत आपला फॅन जर चालू ठेवला तर थोडंसं पाणी जे आहे ते आटेल आणि मग सकाळी हे सगळं भरून ठेवायचं. पण हो, झोपताना याच्यावरती मी दुसरी ओढणी जी आहे चांगली स्वच्छ ती टाकून ठेवते, कारण का रात्रभर पाली वगैरे हे ते असतं, चाटू शकतं, मग धुतलेल्याचा काही अर्थ राहणार नाही. पालेभाज्यासुद्धा धुवून ठेवलेल्या आहेत, कारण ते लगच्या लगेच मी करणार, 1-2 दिवसामध्ये संपतील. कडेला दूध तापत ठेवले, कारण पिलांसाठी घरात जे काय लागणारं दूध आहे ना ते मी असंच तापवून फ्रीजला ठेवून देते, सकाळी साई काढून घेते त्याच्यावरती. दादाने येताना म्हणलं आजी आजोबा
आलेले आहे. तर आधीमधीच्या वेळेमध्ये सुद्धा बघा, एक सांगू, वयस्कर लोकांचं आणि लहान बाळांचं सेम असतं. थोड्या थोड्या वेळाने त्यांना भूक लागत असते. त्यानुसार मग कधी काय खातील म्हणून थोडंसं चकली चिवडा, गोड अजिबात आणलेलं नाही आहे. ह्यातलंच जेव्हा कधी भूक लागतील त्यांना आधीमध्ये चुटूरपुटूर म्हणून ते दिलेलं होतं मी तिच्याकडे. आणि तिला सांगताना सांगितले की मला कामातून जर नाही वेळ मिळाला तर मी इथं ठेवेन, स्वतःचं स्वतः जे आवडतं ते काढत जावा, खात जावा. कारण कसं असतं ना की मी माझ्या माझ्या कामात गुंतले असते आणि सर्रास जणांचं असंच होतं. तर असो, ह्या व्हिडिओचा मी इथं सेंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.